पालक परोठा चवीला अप्रतिम आणि हेल्दी. लहान मुलं पालक खात नाहीत आवडीने, पालकमध्ये पनीर असलं तरच आवडीने खाल्लं जातं. मग यावेळी अशावेळी पोळीच्या पिठामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून जर पोळ्या बनवल्या तर त्या चवीला तर छान लागतात, पौष्टिक होतात आणि मुलंही आवडीने खातात. आणि सोप्या पद्धतीने झटपट होणारा पालक परोठा आज आपण बघतोय. त्याच्यासाठी थोडी अर्धी जुडी मी पालकची उकळत्या पाण्यात ब्लांच करून घेतलेत. पानं स्वच्छ धुवून फक्त उकळत्या पाण्यात टाकून ती मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहे. त्याच्यासाठी एक कप मी कणिक घेतलं आहे आणि पालक, एक हिरवी मिरची आणि पाच सहा लसूण पाकळ्या हे मी मिक्सरला मऊ वाटून घेणार आहे. जास्त पाण्यात नाही, थोड्या पाण्यात वाटून घ्यायचं आहे. पिठामध्ये पाव चमचा ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे, दोन टेबलस्पून तेल मोहन पराठ्यासाठी आणि मीठ चवीनुसार. आणि पालक जे आपण मिक्सरला वाटणार आहोत त्याच्यातच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पालक पाण्यामध्ये जेव्हा ब्लांच करत होते तेव्हा पाणी थोडं जास्त झालं होतं, तर ते मी जास्तीचं पाणी काढून घेणार आहे आणि मिक्सरला वाटून घेणार आहे. मग जर ते लागलं पाणी तर तेच पाणी मिक्सर धुवून मी वापरणार आहे आपलं कणिक मळण्यासाठी. मिक्सरमध्ये वाटून घेतल्या पालक, थोडा थोडा करून आपल्याला तो पिठामध्ये मिक्स करायचा आहे. तेल घातल्यानंतर पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खस्ता असा छान पराठा होतो, सॉफ्ट पण होतो आणि चव चांगली लागते. तर हे सगळं एकजीव करून घट्ट मळायचं आहे पीठ, खूप घट्ट नाही खूप पातळ नाही, बऱ्यापैकी घट्ट पालक असल्यामुळे. आणि ते पंधरा मिनटं किंवा अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्या जशा पोळ्या लाटतो पोळपाटावर पीठ लावून तशाच पोळ्या लाटायच्यात आणि दोन्ही बाजूने तव्यावर शेकून घ्यायच्यात. हा पालक पराठा तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता, भाजीबरोबर, उसळ जे पण घरात असेल, नुसता तुम्ही चटणीबरोबरही खाऊ शकता. प्रवासात नेण्यासाठी उत्तम आहे. दोन ते तीन दिवस टिकतो. दोन्ही बाजूला तेल लावून छान असा शेकून घ्या घेतला की तो दोन ते तीन दिवस चांगला टिकतो. आता आपण सगळं पालक लागलं आहे, प्लस ते वाटीत काढलेलं पाणीही लागलं आहे. मिक्सर धुवून मी तेही वापरलं आहे आणि पीठ छान मळून घेतलं आहे. मळल्यानंतर तेलाचा हात लावायचा आहे आणि झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ छान असं मऊ होतं एक पंधरा वीस मिनिटांनी. हवा त्या आकारात गोळे घ्या आणि तुम्हाला ज्या आकारात पोळ्या करायच्या आहेत त्या करा. मी छोटे छोटेच केलेत, म्हणजे छान अशा फुगतात त्या, फुलतात. फार मोठ्या केल्या तर ते फुलायला त्रास होतो आणि पराठा म्हटल्यानंतर तो नॉर्मल आकारातच दिसायला पण छान दिसतो आणि फुगतो चांगला. तर आपले पालक परोठे तयार आहेत. तुम्ही दह्याबरोबर सुद्धा, गरमी आली असेल ना, गरमीमध्ये आता हळूहळू चालू झाली, दह्याबरोबर पण ह्याचा आस्वाद घेऊ शकता. हेल्दी असे आपले पालक परोठे सहज सोप्या पद्धतीने झटपट होणारे. आता त्याला दोन्ही बाजूने छान असा मस्त तव्यावर शेकून घ्यायचा की आपला तयार आहे.